नमस्कार मी रंजना पाटील ठाणे डेली न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते आपल्या शहरातील ताज्या घडामोडी बातम्या बघण्यासाठी ठाणे डेली न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब जरूर करा सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर आझाद सनासन सेना उत्तर भारतीय संस्थाचे अध्यक्ष श्री संदीप पांडे जी बदलापूर बदलापूरमध्ये उत्तर भारतीय स्नेह संमेलन आयोजित करण्यात आले त्या संमेलनमध्ये इंदिरा विकास संघटना व जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष श्री निलेश साबरे गर्जुमन लोकांचा दाता यांना प्रचंड मतांनी विजयी करा लोकांमध्ये जनजागृती करण्यात आली त्या ठिकाणी प्रचंड लोकांची गर्दी चला तर पाहूया या ठाणे डेलीनूज हमेशा एक पाऊल पुढे उत्तर भारतीय बदलापुर अध्यक्ष श्री सुरेंद्र यादव जी हैं आपका सत्कार करने के लिए मैं डॉक्टर शशांक सर से आग्रह करूंगा कि आपको सुपुत्र से देकर डॉक्टर शशांक सर का डॉक्टर शशांक सर सुरेंद्र यादव सर का सम्मान करेंगे श्री मिश्रा जी मिश्रा जी का सत्कार करने के लिए मैं आमंत्रित करना चाहूंगा परमात्मा जयसवाल जी आपको सुपुत्र से देकर सम्मानित करेंगे इसी कड़ी में इंदिरा नगर के अध्यक्ष श्री इंतिया सेठ जी हैं आपका सम्मान करेंगे श्री निलेश जाधव जी आप श्री दीपक थोराट जी जो कि इंदिरा नगर विकास संघ के सचिव हैं आपको बस उसे से लेकर सम्मानित करेंगे सभी का समक्ष स्वागत करता हूँ और इस पूरे कार्यक्रम का जिन्होंने आयोजन किया वो संदीप पांडे जी संस्थापक अध्यक्ष आजाद सनातन सेना इनका स्वागत यहाँ पर करना हमारा कर्तव्य है तो मैं मंच के सभी मेहमानों को विनती करता हूँ कि आप सामूहिक इनका स्वागत करें Gracias.

सक्षम बनाया है तो मैं फिर से एक बार आपको यही विनती करूंगा आप सभी के पास मोबाइल है सबके पास मोबाइल है मोबाइल पे यूट्यूब है आप सभी को तो, तो अभी देखो तो हम कैसे करते हैं कि हम जिन को तो काम बता रहे हैं आंखों में सुनना और कान में देखना समझ में नहीं आया आज के प्रोग्राम में यही बोलना चाहेंगे अपने उत्तर भारतीयों के लिए कि आप सभी लोग मिलकर श्री नीलेष जी का साथ दीजिए उनके अनुक्रमांक सत्रह पर सिलाई मशीन का बटन दबाकर नीलेष सामरेजी जी को भारी मतों से भारत की सबसे बड़ी पंचायत में पहुंचाने का कार्य करिए। जनता से भी यही निवेदन करना चाहेंगे यही बोलना चाहेंगे कि जो व्यक्ति पिछले पंद्रह साल से समाज के हित में कार्य कर रहा है उसके लिए अगर हम लोग अपना एक दिन का समय और एक अधिकार का अपना प्रयोग करके कर अगर पंचायत में भेजने का कार्य करेंगे भारत की सबसे बड़ी पंचायत में तो हमारे लिए हमारे अपने जनता के लिए वो आवाज़ बन सकता है और अपने जनता के हित में कार्य करेगा और मैं यह भी बोलना चाहूँगा कि आने वाले 20 तारीख को जिस दिन वोटिंग है यहाँ पे श्री नीलेष सामरे जी को अनुक्रमांक ई के अनुक्रमांक सत्रह नंबर पर सिलाई मशीन के सामने वाली बटन दबाकर भारी मतों से विजयी बनाए सनातन आज सनातन सेनेच्या वतीनं उत्तर भारतीय स्नेहसंमेलनाचं आयोजन आज करण्यात आलं होतं जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था मागच्या पंधरा वर्षांपासून सर्वसामान्य लोकांसाठी शिक्षण आरोग्य महिला सक्षमीकरण आणि रोजगार या संदर्भात काम करत असताना शेतकऱ्यांसाठी काम करत असताना येणाऱ्या भिवंडी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष श्री निलेश भगवान सामरे निवडणुकीला उभे आहेत आणि त्यांचं चिन्ह आहे शिलाई मशीन तर ज्या माणसानं मागच्या पंधरा वर्षांपासून सर्वसामान्य महिलांसाठी मोफतमध्ये घरघंटी आणि शिलाई मशीन वाटप केली त्या माणसाला परमेश्वरानं हे निवडणुकीचं चिन्ह प्रदान करावं तर तेही शिलाई मशीन यासारखी महत्त्वाची गोष्ट इतकंच नाही तर ज्यांचा वाढदिवसाची तारीख सतरा आहे त्यांचा अनुक्रमांक देखील सतरा आहे आणि याच्या पलीकडे जाऊन मी उपस्थित तुमच्या सर्व पोलीस आपल्या क्राईम प्रेसच्या दर्शकांना विनंती करेल की वीस मेला आपल्या भिवंडी लोकसभेची निवडणुकीचं मतदान आहे या दिवशी आपण सर्वांनी मतदान करा आणि मतदान करताना अवश्य विचार करा की आमचं मतदान करत असताना आमचं मत हे आमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी असेल आमचं मत हे मुलांच्या मोफत आरोग्यासाठी असेल आमचं मत हे महिलांच्या सक्षमीकरणासाठी असेल आमचं मत हे सर्वसामान्य मुलांच्या रोजगारासाठी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी असेल जो एक सर्वसामान्य माणूस समाजासाठी समाजाची सेवा करतोय त्या व्यक्तीला समाजाच्या सेवेसाठी आपण सर्वांनी संधी द्यावी अशी आपल्याला विनंती करतो आपल्या सर्व प्रेक्षकांना नक्की आग्रह करेन की आपण सर्वांनी अवश्य मतदान करा धन्यवाद आझाद सनातन सेना जो आजचा स्नेहसंमेलन कार्यक्रम आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचे संदीपजी पांडेसर अखिलेशजी सर यांचा सर्वप्रथम मी त्यांना शुभकामना देतो आणि इंद्रानगर विकास संघ त्याचबरोबर सोक्ती प्रतिष्ठान आणि सिद्धार्थ महिला बचत गट आम्ही सर्व मिळून सनातन आजाद आझाद सनातन सेना सोबत आहोत आणि आम्ही एक संकल्प केला आहे की आमदाराच्या पोटातून आमदार त तयार होतो पण शेतकऱ्याच्या मुलाला आज आम्ही खासदार झाल्याशिवाय राहणार ना हो झाल्याशिवाय कमी म्हणजे हे नाही होणार आणि आम्ही सर्व सोबत साहेबांच्या सोबत येतो आम्ही